नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी देणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात येणार आहे की बत्तीस हजार प्लसची जाहिरात सुरुवातीला येणार हे सांगण्यात आलं होतं, पण आता नुकतंच एक अपडेट आलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटनी, रेल्वे बोर्डाने हे अपडेट केलेलं आहे आणि आता भरतीमध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा असणार आहे. खूप मोठी जाहिरात आहे, तयारीत राहा, तयारी लागा, त्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वोत्तम असा हा एकमेव चॅनल आहे जो तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट आणि प्रॉपर माहिती देऊन तुमच्याकडनं तयारी सुद्धा करून घेतोय. सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार जाहिरात कधी येणार, शैक्षणिक व वयाची पात्रता काय असणार आहे, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी आहे आणि पदे कोणती आणि वेतन किती असणार आहे. थोडक्यामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्ही जर यासाठी पात्र असाल तर तयारीला लागा, कारण ही एक्झाम मराठीमध्ये होणार आहे आणि तुमची निवड जर झाली तर तुम्हाला महाराष्ट्रात काम करायचं आहे, झोननुसार काम करायचं आहे. सो यामध्ये तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॅन्टीनची सुविधा, सेंट्रल गव्हर्नमेंटची मेडिकल फॅसिलिटी खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला माहिती नसेल तर एक गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छितो की तुम्हाला इतर कर्मचाऱ्यांपेक्षा सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी म्हणून जेव्हा तुम्ही काम करता आणि तुम्हाला माहिती आहे दिवाळीचा बोनस, इतरत्र ज्या तुम्हाला सुविधा आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना देत असतं, कारण रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्याच जगात खूप मोठी आहे, ती भारतातली आहे. सो तयारीत राहा, ही महत्त्वाची ॲड येणार आहे. यामध्ये इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्यावर असणार आहे. फार कमी फीमध्ये तुम्हाला आम्ही रेल्वे भरतीची बॅच अवेलेबल करून देतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण आता चालू करतोय. ही दुसरी बॅच असणार आहे, पहिली बॅच आता संपलेली आहे, दुसरी आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला ही बॅच चालू होते. तुमचं ॲडमिशन आजच घेऊन टाका, का कारण ही बॅच तुम्हाला चौदाशे नव्याण्णवला असेल, पण पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही जर ॲडमिशन घेतलं तर फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. सो आत्ताच लगेच तुम्ही ॲपवर जाऊन बॅच परचेस करू शकता. बॅचमध्ये ही सगळी टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. किरण पाटील सर, मी स्वतः आहे, सागर हंगे सर आहेत, अमोल गाडेकर सर आहे, योगेश बोबडे सर आहे आणि प्रतीक भट सर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. ही बॅच तुम्ही आत्ताच घेऊ शकता ॲपवरनं, किंवा काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही महत्त्वाची अपडेट रेल्वे बोर्डाकडून अपडेट आलेली आहे. आजच्या डेटला आली बघा, म्हणजे तीन तारखेला, तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला, म्हणजे काल ही अपडेट आलेली आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं काय आहे, यामध्ये त्यांनी जागा वाढवल्यात बघा, बत्तीस चारशे अडोतीस वरनं ह्या बावन्न दोनशे बेचाळीस झाल्या आहे. थोडं झूम करून मी तुम्हाला दाखवतो, जागा वाढलेली बघा, बावन्न अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस नंबर हे एवढ्या जागेसाठी ही ॲड येणार आहे. ही सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेली माहिती आहे. सो तुम्ही तयारीत राहा. दुसरं महत्त्वाचं, महत्त्वाच्या तारखा काय आहेत बघा. ही जी ॲड आहे ही ग्रुप डीची ॲड आहे, R R B group डीची ॲड आहे, दोन हजार पंचवीस संदर्भातली ॲड आहे. आणि या पदभरतीमध्ये एकूण पहिल्या ज्या जागा होतात ना त्या बत्तीस हजार चारशे अडोतीस होत्या, पण आता मात्र जागा वाढलेल्या आहे. तेवीस जानेवारीपासून तेवीस जानेवारीपासून तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. फॉर्म भरायला सुरुवात तेवीस जानेवारी आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट तुम्हाला बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. हॉल तिकीट परीक्षेच्या पूर्वी येईल, परीक्षेची तारीख कळवण्यात येईल. पण साधारणतः तुमच्या हातामध्ये चार ते पाच महिने आत्ता आहे. चार पाच महिन्यांनी ही एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं पद आहे, खूप चांगलं पद आहे. पगार पण मी तुम्हाला सांगतो, घाबरू नका. पुढे बघा, पुढे पात्रता काय आहे आणि फी काय असणार आहे. पात्रता बघा काय आहे, तर यामध्ये आता अपडेट पण तुम्हाला दाखवतो. पात्रतेबाबत तुम्हाला दहावी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, दहावी पास असणारा, आणि ज्याचा I T I झाला आहे तोही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. दोघांपैकी एक म्हणजे याला ऑर आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचं वयाचं लिमिट पण आहे, एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं वय काउंट करायचं आहे. काय थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा, जसं की दहावी किंवा I T I चालणार आहे, हे नवीन प्रसिद्धीपत्रक आले बघा. यामध्ये त्यांनी म्हणजे दोन जानेवारी दोन हजार पंचवीसचं हे अपडेट आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे. यात त्यांनी सांगितलं आहे की दहावी पास ऑर I T I असणारा विद्यार्थी चालणार आहे. जर तुमचं दहावी झालं असेल किंवा तुमचा I T I जरी असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. ग्रॅज्युएट विद्यार्थी शंभर टक्के फॉर्म भरू शकता. डिप्लोमा डिग्रीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकता, कारण त्यांचं दहावी झालेलंच असतं. सो दहावीच्या बेसवर ही एक्झाम होणार आहे. आणि ही एक्झाम कशी असणार ते पण मी तुम्हाला सांगतो. बिफोर that यामध्ये परीक्षेची फी जर आपण बघितली तर पाचशे रुपये ओपन आणि ओबीसी साठी आहे, आणि S C S T S C E B C महिला ट्रान्सजेंडर असेल त्यांना अडीचशे रुपये फी फॉर्म भरण्याची असणार आहे. आणि वय जे आहे, वय तुम्हाला जे काउंट करायचं ते कधीपर्यंत काउंट करायचं आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत काउंट करायचं आहे. वयोमर्यादा ओपनला अठरा ते छत्तीस आहे, ओबीसीला अठरा ते एकोणचाळीस आहे, एस सी एसला अठरा ते एक्केचाळीस आहे. सेंटरमध्ये या याच कास्ट असतात, बाकीच्या कास्ट सेंटरमध्ये कन्सिडर केल्या जात नाही. सो त्यानुसार तुम्हाला तयारीत राहायचं आहे. ओबीसीमध्ये बाकीच्या कास्ट येतात, एन टीचे सगळे वर्ग याच्यामध्ये येणार आहे. सो ओबीसीचं सर्टिफिकेट सेंट्रलचं तुम्हाला काढावं लागणार आहे, सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. बाकी तुमचे काही प्रश्न असेल, डॉक्युमेंट फॉर्म कसा भरायचा वगैरे सगळे प्रश्न कमेंटमध्ये टाका. याचे उत्तरं म्हणजे इग्नाइट अकॅडमी, लक्षात ठेवा. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण माहिती तुम्हाला इग्नाइट अकॅडमी देणार आहे. परीक्षा पद्धत कशी आहे बघा, परीक्षेची पद्धत चार टप्प्यात आहे. एक सीबीटी म्हणतो आपण त्याला, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्याला सिंपल भाषेत सांगायचं म्हणजे तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे. दुसरं P T, physical efficiency test, त्याला आपण म्हणूया शारीरिक चाचणी तुमची होणार आहे, शारीरिक चाचणी केली जाणार आहे. त्यानंतर डीव्ही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र तपासणी आहे, कागदपत्र तपासणी होते. आणि शेवट तुमचा मेट, मेडिकल एक्झामिनेशन टेस्ट, म्हणजे तुमचा बॉडी चेकअप किंवा मेडिकलच मी शब्द दिले तुम्हाला लवकर कळेल, मेडिकल होतं. आता यामध्ये तुमचं जे सिलेक्शन होतं ना, ते सिलेक्शन फक्त ऑनलाईनच्या मार्कांवरतीच होतं. ऑनलाईनचे जे मार्क्स आहे त्या मार्क्सांवरती तुमचं सिलेक्शन आहे. मात्र शारीरिक चाचणीला मार्क नाही आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पात्र नाहीच, मार्क नाहीच आहे, मेडिकललाही काही मार्क नाही, नॉर्मल नॉमिनल होतं. काळजी करू नका, तुम्ही मेडिकलमध्ये पास होणार आहे. मेडिकलमध्ये तुमचं फक्त डोळे चेक केले जातात, तुम्ही सक्षम आहात का ते चेक केलं जातं, बाकी काही चेक केलं जात नाही. याच्याबद्दल सेपरेट सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन सगळी माहिती देतो, काळजी करू नका. पण सिम्पल आहे, जास्त काळजी करू नका. शारीरिक चाचणी होते, काय होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. मग ऑनलाईनची एक्झाम असते तुमची, जी एक्झ एक्झाम सी बी टी म्हणजे पहिला जो टप्पा आहे सी बी टीचा तो कसा असतो बघा. परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम तुम्हाला मी सांगतोय. परीक्षेचा पॅटर्न कसा असतो तर बघा, चार विषय तुम्हाला विज्ञान, गणित, सामान्य ज्ञान आणि जी के करंट अफेअर असे टोटल शंभर प्रश्न नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे. बघा तुम्हाला इथे घेऊन जातो मी शंभर प्रश्न. बघा, विज्ञानाचे पंचवीस प्रश्न, गणिताचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे तीस प्रश्न, सामान्य जागरूकता तीस प्रश्न आहे. आता इथे लक्षात घ्या, तुम्हाला इथे मॅथ आहे गणित, त्यानंतर इथे तुम्हाला सायन्स आहे, मॅथ सायन्स, त्यानंतर जी के जी एस आहे, जी के जी एस आहे, त्यानंतर तुम्हाला क्वांट आहे, रिझनिंग आहे, रिझनिंग आहे. असे सगळे जर बघितले आपण साधारणतः बघा, सायन्स तुम्हाला पंचवीस प्रश्न आहे, मॅथचे तुम्हाला पंचवीस प्रश्न आहे, जी के जी एसचे वीस प्रश्न आहे आणि रिझनिंग तुम्हाला तीस प्रश्न आहे. असे टोटल शंभर प्रश्न असणार आहे तुम्हाला, शंभर प्रश्न असणार आहे शंभर मार्कांसाठी. आणि याला निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड. काय आहे? वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग पण याला लागू असणार आहे. सो क्वेश्चन पेपर सोडवताना काळजी घ्यायची, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे. दुसरं, किती वेळात सोडवायचे? नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न तुम्हाला सोडवायचे, ऑनलाईन पद्धतीने सोडवायचे, ॲट ए टाइम शंभर प्रश्न सोडवायचे, जम्प करायची गरज नाही किंवा जम्प करू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. याच्याबद्दलचे अजूनही काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका, जेणेकरून त्याच्यावर सेपरेट सेपरेट छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन पूर्ण माहिती देईन. त्यानंतर इथे जी पी ई टी असते म्हणजे शारीरिक दक्षता चाचणी असते, ती कशी असते बघा. रनिंग असतं तुम्हाला, मेल पुरुष जे असताना रनिंग असतंय, एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे. किती? चार मिनिट पंधरा सेकंदामध्ये धावायचं. त्यापेक्षा कमी धावलं तर ऑल अँड गुड, पण लिमिट आहे तुम्हाला चार मिनिट पंधरा सेकंदामध्ये एक किलोमीटर धावायचं आहे. आणि एक एक हा हा पहिला टप्पा. आणि दुसरा टप्पा काय, वजन कमी न करता म्हणजे तुमचं वजन जे असेल ते दोन मिनिटामध्ये पस्तीस किलो वजन शंभर मीटर पर्यंत धावायचं आहे. म्हणजे पस्तीस किलो वजन बॅगमध्ये घ्यायचं आणि शंभर मीटर अंतर तुम्हाला दोन मिनिटात धावायचं आहे. किती? दोन मिनिटात धावायचं, शंभर मीटरपर्यंत उचलायचं आहे आणि दोन मिनिटामध्ये तुम्हाला धावायचं. महिलांसाठी काय, एक किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे पाच मिनिट चाळीस सेकंदामध्ये. महिलांसाठी थोडा जास्त वेळ आहे. आणि वजन कमी न करता वीस किलो वजन घ्यायचं आहे आणि दोन मिनिटामध्ये तुम्हाला शंभर मीटर धावायचं आहे. त्यांचं पस्तीस आहे, त्यांचं वीस आहे. ही तुमची फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे, बरोबर. हिला मार्क नाही आहे, फक्त या वेळेत तुम्ही हे कंप्लीट करावं ही अपेक्षा आहे. त्यानंतर त्यानंतर पुढे घेऊन गेलो तुम्हाला मी पगार किती असणार ह्या पदासाठी, तर पगार बघा तुमच्यासमोर रिसीट आहे म्हणजे चलन आहे तुमच्यासमोर किंवा पेमेंट स्लिप तुमच्यासमोर आहे. पेमेंट जर बघितलं तर साधारणतः इथे एक डिझाईन, आता भरपूर सारा पोस्ट आहे, त्यापैकी ही जी पोस्ट आहे ना, ही पोस्ट कोणती आहे, हॉस्पिटल असिस्टंटची आहे, मेडिकल डिपार्टमेंटमध्ये आहे. आणि तुम्हाला इथे सॅलरी बघा, ड्युटी एकतीस दिवस ड्युटी केली तुम्हाला चाळीस हजार दोनशे त्रेपन्न, सगळं टी ए डी ए सगळं मिळून जवळपास चाळीस हजार दोनशे त्रेपन्न पर्यंत सॅलरी तुम्हाला मिळणार आहे.
काही पदांसाठी तुम्हाला पस्तीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. सो खूप मोठी जाहिरात आहे, चांगलं पेमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी असणार आहे. यात अजूनही तुमचे काही मुद्दे राहिले असेल, तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला परत परत सांगतोय कळवा, त्याच्यावरती व्हिडिओ मी तुम्हाला घेतो. आणि याच्याबद्दलची अपडेट पाहिजे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो या संदर्भात इग्नाइट अकॅडमीकडून ही बॅच चालू करतो आपण सत्तावीस जानेवारीला. पण विद्यार्थी म्हणून आत्ताच तुम्ही लगेच कॉल करा आमच्या टीमला, ॲडमिशन घेऊन टाका, कारण तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. आणि ही पूर्ण टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार. ह्या बॅचचे फायदे काय बघा, कोर्स सत्तावीस जानेवारीचा आहे, कोर्स व्हॅलिडिटी एक वर्षापर्यंत आहे, अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्लो बघू शकता, रिपीट करून बघू शकता, किती वेळेस लॅपटॉपवर बघू शकता, मोबाईलवर बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या टी व्हीवर सुद्धा बघू शकता. इथपर्यंत पी डी एफ स्वरूपात नोट्स डाउनलोड तुम्हाला करता येणार आहे. नोट्स डाउनलोड करून तुम्ही वाचू शकता, बघू शकता, किती वेळेस बघू शकता. संपूर्ण कोर्स मराठी भाषेतून असणार आहे. शिकवण्याची पद्धत साधी आणि सोपी, तुम्हाला समजेल अशी. आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्हाला आम्ही आपण ग्रामीण भागातले विद्यार्थीच शिक्षकच तुम्हाला शिकू शकता. आमचे सगळे शिक्षक ग्रामीण भागाशी टच आहे, सो काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या भाषेत समजेल त्या अतिशय सोप्या भाषेत शिकवणार आहे. अभ्यासक्रमानुसार कोर्सची रचना असणार आहे, अभ्यासक्रम सोडून आपण जाणार नाहीये. आणि विषयानुसार सराव चाचण्या, विषयानुसार प्रत्येक विषयानुसार सराव चाचण्या, टॉपिकनुसार सराव चाचण्या आहे आणि पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित सुद्धा मॉक टेस्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. सो पूर्ण तयारी आम्ही करून घेणार आहे, कुठे जायची गरज नाही, सगळं एका स्टेजवर मिळणार आहे. फक्त तुम्ही मात्र आवर्जून तयारीला लागा, तयारी करा. आणि या, या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला काही मदत लागली तर इग्नाइट अकॅडमी असणार आहे, हा विश्वास बाळगा. डायरेक्टली तुम्ही ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता किंवा या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याबद्दलचे अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका. Separate separate short short video तुमच्यासाठी मी घेऊन येतो. तुर्तास थांबतो, धन्यवाद.